Dhule शहरातून वाहणाऱ्या पांझरा नदी काठावरील तिसऱ्या पुलालगत असलेल्या श्री सिद्धिविनायक गणपती मंदिराजवळ शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांच्या संकल्पनेतून लवकरच भारतरत्न गार्डन साकार होणार आहे व या जागेची पाहणी करण्यात आली. आमदार अनुप अग्रवाल यांच्या पाठपुराव्यातून या गार्डनसाठी तीन कोटींचा निधी मंजूर झाला असून आमदार अग्रवाल यांच्यासह भाजपचे पदाधिकारी व महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी या जागेची पाहणी देखील केली. तसेच अधिकाऱ्यांना कामाबाबत विविध सूचना देखील केल्या. Dhule शहरातील मतदारांनी त्यांच्या हक्काचा आमदार म्हणून अनुप अग्रवाल यांची निवड केल्यापासून आमदार अग्रवाल यांनी शहराच्या सर्वांगीण विकासाला मोठा वेग दिला आहे. यामध्ये रावेर परिसरातील नवीन औद्योगिक वसाहतीसह भाऊसाहेब हिरे वैद्यकीय महाविद्यालय लगत श्रीराम सृष्टी, तसेच छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक, छत्रपती संभाजी महाराजांचे स्मारक, टॉवर गार्डनची उभारणी असे अनेक विकास कामे त्यांनी करण्यास सुरुवात केली आहे. तसेच आता शहरातील पांझरा नदीकाठी असलेल्या जागेवर भारतरत्न गार्डन उभारण्यात येत असल्याने नागरिकांमध्ये आकर्षणाची भावना निर्माण झाली आहे.